मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल पॉवर कार्डचा वापर करत अभिजीत सावंत आणि अरबाज पटेल हे दोघेही आपल्या एका एका सदस्याला सेव्ह करतात. याच्यामध्ये अभिजीत सावंत हा पॅडी दादाला तर अरबाज पटेल हा निकी तांबोळीला सेव्ह करतो. यानंतर कालचा टास्क जिंकल्यामुळे टीम एच्या एका सदस्याला बिग बॉस पॉवर हाऊस वापरण्यासाठी परवानगी देतात आणि संपूर्ण टीमच्या वतीने वैभव चव्हाण हा पॉवर हाऊसमध्ये जातो आणि आपल्या एका सदस्याला सेव्ह करतो आणि समोरच्या टीमच्या एका सदस्याला तो नॉमिनेट करतो. एका सदस्याला सेव्ह करणारा सदस्य त्यांचा मित्र तो म्हणजे घनश्याम दरोडे आणि नॉमिनेट करतो तो म्हणजे बिग बॉसच्या घरातील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट अभिजीत सावंत याला. आता बघा, जेव्हा वैभव हा त्या पॉवर हाऊसमधून बाहेर आल्यानंतर घनश्याम दरोडे त्याला मिठी मारतो आणि यानंतर अभिजीत सावंत ज्या पद्धतीने स्माईल करतो, हा फोटो आहे बघा. हा फोटो आहे ना, काल बरंच काही बोलून गेला आणि त्यानंतर अभिजीतसुद्धा वैभवला मिठी मारतो. पण हा जो काही फोटो आहे ना तो मला एवढा आवडला ना. आता बघा, इथे दुसरा कोणी सदस्य असता, अरबाज असता किंवा मग वैभव असताना त्यांनी राग रुसवे दाखवले असते, आपली मसल पॉवर तिथे दाखवले असतं, भांडण तंटे केले असते. परंतु अभिजीत सावंतने स्माईल देऊन सगळं काही क्लिअर केलेलं आहे. ही स्माईलच आहे ना सगळं काही सांगते. बघा, अभिजीत सावंत आहे ना त्या वैभवसारखा किंवा त्या अरबाजसारखा इथून गेम खेळत नाही आहे, तर अभिजीत सावंत हा इथून गेम खेळतो, इथून. मित्रांनो, आज पण जेव्हा आजच्या तुम्ही एपिसोडमध्ये पाहाल ते अभिजीत सावंत संपूर्ण त्यांच्या टीमला घेऊन बसलेला आहे आणि भविष्याची रणनीती आखताना दिसतोय. अभिजीत सावंत इथे सांगताना दिसतोय की जेव्हा अशी वेळ येईल ना की आपल्याला इंडिव्हिज्युअल पण खेळायचं आहे, पण जेव्हा आपण ग्रुपने खेळू ना तेव्हा आपल्याला व्यवस्थित विचार करून खेळायचं आहे, कोणाला कधी काढायचं हे आपल्याला व्यवस्थित विचार करायचा आहे. अभिजीत सावंतला बरेच जण सांगत होते मागे की हा डबल ढोलकीचा गेम खेळतोय, पण मला असं वाटतं ना की अभिजीत सावंत हा बिग बॉसच्या घरातील सगळ्यात सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. अभिजीतला चांगला गेम कळालेला आहे. आता तिथे तो राग रुसवे करू शकत होता, पण अभिजीतने ही स्माईल देऊन सगळं काही क्लिअर केलेलं आहे की पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. माझं असं वैयक्तिक मत आहे ना की अभिजीत सावंत हा बिग बॉसच्या घरातील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे आणि अभिजीतला चांगलाच गेम समजलेला आहे. आता बघू भविष्यामध्ये याचा राग तो कसा काढतो हे पाहावं लागेल. पण काय तुम्हाला काय वाटतं, अभिजीत सावंत हा बिग बॉसच्या घरातील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे? काय मत आहे तुमचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.